बोरगाव येथील पीर बाबा ढंगवली उरूस सतरा नोव्हेंबर पासून प्रारंभ, एकोणीस नोव्हेंबर भर उरूस व विविध कार्यक्रमाचं आयोजन. बोरगाव येथील सर्व धर्मियांचे ऐक्य समजले जाणारे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली कुलखो व हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांचा उरूस दिनांक रविवारी सतरा नोव्हेंबर पासून सुरू होत असून एकवीस नोव्हेंबर अखेर संपणार आहे. दरम्यान गावातील हिंदू मुस्लिम कमिटीकडून सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. बोरगाववासियांचे जागृत ग्रामदैवत समजल्या जाणाऱ्या व सर्व धर्मियांचे पवित्र स्थान म्हणून हजरत पीर बाबा ढंगवली गुलखो व हजरत पीर हैदरशाह मदरशाह यांच्या दर्ग्याकडे पाहिलं जातं. सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक सतरा नोव्हेंबर पासून एकवीस नोव्हेंबर या दरम्यान उरूस साजरा होत आहे. बोरगाव हे विविध धर्मियांचं जरी शहर असलं तरी कुठल्याही कामाची सुरुवात या दर्ग्याच्या दर्शनानेच होते. त्यामुळे या हजरत पीर बाबा ढंगवली कुलखो व हजरत पीर हैदरशाह मदरशाह आवारात अनेक धर्मीय मिळून गुण्या गोविंदाने उरूस कार्य साजरा करताना दिसतात. रविवारी दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी फराशी, अठरा नोव्हेंबर रोजी गंधरात्र, कुराणखानी, दंडवत, एकोणीस नोव्हेंबर रोजी भर उरूस आहे. या दिवशी सकाळी गलीफ नैवेद्य व रात्री कव्वालीचा बहारदार कार्यक्रम आयोजित केला आहे. तर दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी उत्तम पाटील युवा शक्तीच्या वतीनं भव्य शर्यतीचं आयोजन व रात्री मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे व सर्व कार्यक्रमाचं उद्घाटन निपाणी भागाचे युवा नेते उत्तम पाटील व अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन रावसाहेब पाटील यांच्या हस्ते होणार आहे. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.